काय तुम्हाला सुद्धा या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी झटपट होणारं काहीतरी बनवायचे? तर चला मग आज आपण 10 ते 15 मिनिटांमध्ये मुलांसाठी झटपट तयार होणारा चोको लावा केक बनवू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. घरगुती पद्धतीने 10 ते 15 मिनिटांमध्ये चोको लावा केक बनवण्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये 1 ग्लास दूध टाकून घेत आहे. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण या बाउलमध्ये अर्धी वाटी तेल टाकून घेणार आहोत. येथे तुम्ही जे कोणते घरगुती वापरासाठी तेल वापरतात त्याचा वापर केला तरी चालेल. त्याचबरोबर आता आपण यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर टाकून घेणार आहोत. पिठी साखर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व विस्करच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी मुलांसाठी झटपट होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. साखर दुधामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धी वाटी कोको पावडर, 1 वाटी मैदा टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात विस्करच्या मदतीने हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग सोडा, त्याचबरोबर हाफ टीस्पून बेकिंग पावडर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून व्हिनेगर टाकून घेणार आहोत. व्हिनेगर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपले चॉको लावा केकसाठी लागणारे बॅटर बनवून तयार आहे. आता आपण केक बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी आप्पे पात्र घेतले आहे. आप्पे पात्र गॅसवर ठेवून झाल्यानंतर आता आपण पीठ बनवून घेतले होते, त्यातील थोडे थोडे पीठ आप्पे पात्रामध्ये टाकून घेणार आहोत. संपूर्ण आप्पे पात्रामध्ये थोडे थोडे करून पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या आप्पे पात्रामध्ये कॅडबरी टाकून घेणार आहोत. येथे मी डेअरी मिल्कचा वापर करत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डार्क चॉकलेटचा सुद्धा वापर करू शकता.
संपूर्ण अप्पे पात्रामध्ये कॅडबरी टाकून झाल्यानंतर आता आपण या अप्पे पात्रामध्ये पुन्हा एकदा बनवून घेतलेले चॉको लावा केकचे बॅटर टाकून घेणार आहोत. संपूर्ण अप्पे पात्रामध्ये पुन्हा एकदा चॉको लावा केकचे बॅटर टाकून झाल्यानंतर आता आपण या अप्पे पात्रावर 1 मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आता आपण अप्पे पात्रावरचे झाकण काढून घेऊ व आपण बनवून घेतलेले चॉको लावा केक एका बाजूने पलटी करून घेऊ. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण चॉको लावा केक पलटी करून घेणार आहोत. संपूर्ण चॉको लावा केक पलटी करून झाल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा 1 मिनिटांसाठी या अप्पे पात्रावर झाकण ठेवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आता आपण चॉको लावा केकवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले चॉको लावा केक बनून तयार आहे. झटपट असे तयार होणारे चॉको लावा केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.